नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. विजयनगर येथील विजयनगर मोहननगरला जोडणाऱ्या रेल्वे रस्त्याच्या संदर्भात माननीय तहसीलदार, पोलीस निरीक्षक, पोलीस अधिकारी, रेल्वे पोलीस यांच्यात प्रदीर्घ चर्चा झाली. रेल्वे डिपार्टमेंटने रेल्वे रुळालगत रस्ता करण्यासाठी सहमती दर्शवली आहे, परंतु याबाबत जनरल मॅनेजर जी एम हेच अंतिम निर्णय घेणार असून याबाबत दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी हुबळी येथे बैठकीचे आयोजन केले आहे. या बैठकीला सर्व विजयनगर ग्रामस्थ यांनी बहुसंख्येने हुबळी येथे हजर राहण्याचे आहे. अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता विजयनगर रेल्वे स्टेशनवरती उपस्थित राहायचे आहे. सर्वांनी हुबळीला जायचे आहे, असे आवाहन राजूभाऊ कोरे यांनी केले आहे. आता थांबायचं नाही, रस्ता आमच्या हक्काचा आम्हाला मिळालाच पाहिजे. पंधरा ऑगस्ट रोजी पुकारण्यात आलेले रेल्वे बंद आंदोलन रेल्वे प्रशासनाच्या विनंतीवरून तात्पुरते स्थगित केले असून दिनांक अठरा ऑगस्टपर्यंत जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आज ज्या पद्धतीने चर्चा झाली त्यावरून मार्ग निघाला नसेल तर एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पुन्हा रेल रोको आंदोलन करण्यात येणार आहे, असे माननीय राजूभाऊ कोरे यांनी म्हटले आहे. आज माननीय तहसीलदार, रेल्वे प्रशासनातील अधिकारी, रेल्वे पोलीस, मिरज ग्रामीणचे पी आय या सर्वांनी विजयनगर येथील ग्रामस्थांनी पुकारलेल्या रेल रोको आंदोलनाची दखल घेतली, त्याबद्दल माननीय राजूभाऊ कोरे यांनी त्यांचे आभार व्यक्त केले आहेत.